उद्याचा रेल रोकोचा आपण निर्णय 2-3 वाजेपर्यंत निर्णय घ्या. 3 वाजता आम्ही रेल रोको करतो. रेल रोको म्हटलं का मी सांगतो की म्हणजे त्याची जे हे आहे ना, आता काय होईल, कोर्टाच्या आदेशाने तुम्ही पळाले असं
तर बच्चू कडू, अजित नवले आणि राजू शेट्टी यांच्यामध्ये सध्या चर्चा सुरू आहे.
आता कोर्ट
आपण पाहतो इथे आल्यानंतर बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांसह इथेच ठिय्या दिलेला आहे. एकीकडे बच्चू कडू आणि अजित नवले, राजू शेट्टी यांच्यामध्येही चर्चा सुरू आहे, तर दुसरीकडे सरकारचं शिष्टमंडळ वेटिंगवर आहे. तर इथेच या दोन मंत्र्यांना बसण्यासाठी जागा देखील करण्यात आलेली आहे. पंकज भोयर आणि आशिष जयस्वाल इथेच येऊन बच्चू कडू यांच्याशी चर्चा करतील.
अहो, डिसेंबरला आचारसंहिता लागते, आचारसंहिता लागते. हा, ते डिसेंबर महिन्यात आंदोलन करून काही फायदा नाही.
काय काय नेमकं त्या पत्रामध्ये विषय?
अटक करावी आणि गाड्यांमध्ये जेलमध्ये घेऊन जावं.
जे झालं आम्ही मी वाचून दाखवतो.
जर पोलिसांकडे गाड्यांची व्यवस्था नसेल तर आम्हाला पायी न्यावं आणि गुन्हे नोंदवून जेलमध्ये ठेवावं आणि रस्ता मोकळा
आम्ही जे आदेश हे वाचून दाखवतो. अरे वाचून दाखवायचे.
तुम्ही रिसिप्टचा घ्या.
व्हावं, अशा पद्धतीचा पत्र जो आहे तो बच्चू कडू यांच्याकडून देण्यात आलाय.
काय झालं, आम्ही मान्य पोलीस आयुक्तांना नाही दिला, आम्ही न्यायालयाचा आदर करतो. आम्हाला शेतकरी हक्कासाठी जे शेतकऱ्याबद्दल पुन्हा आम्हाला हे गुन्हे दाखल केले, आम्हाला जी वेळ होती ते वेळ आम्ही त्या वेळेमध्ये उठलो, तिथून पोलिसांनी उठवलं, त्या वेळेच्या नंतर आम्ही इथं आलो. आम्ही न्यायालयाचा कुठलाही अपमान केला नाही. न्यायालय म्हटलं त्याप्रमाणे त्या जागेवरून उठून आम्ही आता या ठिकाणी आलो. आम्हाला पोलिसांनी आता इथं अटक करावी. आम्ही इथं सुद्धा आता रस्ता जाम करणार आहे आणि इथं सुद्धा आम्हाला पोलीस अटक करू शकते का कायद्यानुसार?
तुम्ही शिष्टमंडळ आलेला, दोन्ही मंत्री या ठिकाणी आले, चर्चा करायला तयारी नाही का?
आमची तयारी आहे ना, त्यांनी समोर यावं ना. ते आतापर्यंत का नाही आली? 4 वाजताची वेळ दिली, कोर्टाचं पत्र आल्याच्या नंतर ते मंत्री महोदय आमच्यासोबत चर्चा करायला येतात. ही हुकुमशाही आहे, दडपशाही आहे.
जे ज्या पद्धतीने उशीर झाला त्यामुळे कुठेतरी नाराजीची भावना आहे कार्य.
सर्व शेतकऱ्यांची नाराजी म्हणजे 4 दिवसापासून नाराजी आहे. 4 दिवसापासून एक फोन नाही, 4 दिवसापासून सतत शेतकरी आपल्या हातानं करून तिथं खात आहे, उन्हात अनात राहत आहे. तेव्हा कुठे गेले होते हे? जेव्हा हे पूर्ण तापून राहिलं, आम्ही रेल रोकायला गेलो, जेव्हा हे आंदोलन करायला, तेव्हा त्यानंतरही कोर्टाचं पत्र आल्याच्या नंतर आता भेटीला येऊन राहिले. ही कुठली माणुसकी आहे? हे दडपशाही आहे.
आता ही कोंडी कशी फुटेल, तुमची काय अपेक्षा आहे?
ते आता आमचे बच्चूभाऊ निर्णय घेतील.
तर
आम्ही पत्र दिला, कलेक्टर साहेबाला दिला, पोलीस आयुक्तांना पत्र दिलं, कलेक्टर.
आदेशाने मागं घेतला. हा, हे लांछन राहणार नाही. कोर्टाचा आदेशही पाळला जाईल आणि ताकद आपल्याकडे राहील, लोकांना आपल्याला आव्हान करता येईल आणि पुढचे टप्पे घ्यायला आपल्याला संधी राहील. जेलमध्ये गेलो किंवा आंदोलन थांबवलं.
एक हिंदी एक मराठी. येणार आहे का? का निघू आम्ही समोर? तू काय पाहिलं ते कुठं? कलेक्टर पाहिलं तिकडे कुठं आहे का? अरे महेश बडे
टाकताय का?
असं आहे का? आले होते ना तुपकरचा विषय आहे. तुपकर सर आले आणि चालले गेले म्हणतात ते. म्हटलं
नाही, येत आहे ना चर्चा करायला.
हा
चर्चा करायला येत आहे.
रवी नाही नाही रविकांत तुपकरचा विषय.
या ठिकाणी भेटीसाठी जे आहे ते रवाना झालेले आहे. आपण पाहू शकतो की शिष्टमंडळ जे आहे ते आता मंत्री भेटीला जे आहे ते या ठिकाणी रवाना झालेलं आहे. एक मोठा बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे आणि गराड्यात पोलिसांच्या हे संपूर्ण शिष्टमंडळ जे आहे आता बच्चू कडूंच्या ठिकाणी जे आहे ते रवाना देखील झालेलं आहे. आपण पाहू शकतो की हे शिष्टमंडळ आता बच्चू कडूंच्या भेटीला जे आहेत हे रवाना झालेलं आहे. मोठी अपडेट आहे या संपूर्ण विषयातली की हे शिष्टमंडळ जे आता बच्चू कडूंच्या भेटीसाठी रवाना झालेलं आहे. या संपूर्ण ठिकाणी मंत्री पंकज भोयर असतील, त्यासोबतच आशिष जयस्वाल असतील, हे या ठिकाणी आंदोलनस्थळी जे आहे ते दाखल झालेले आहेत. बच्चू कडूंची भेट जी आहे ती या ठिकाणी संपूर्ण घेतली जाणार आहे. काय नेमक्या मागण्या बच्चू कडू या बच्चू कडूंकडे बच्चू कडू या शिष्टमंडळाकडे ठेवतात. या आधी जर पाहिलं तर जिल्हाधिकाऱ्यांनी भेट जी आहे ती या संपूर्ण शिष्टमंडळाची घेतली होती आणि त्या भेटीनंतर बच्चू कडूंनी या ठिकाणी तुम्ही आतापर्यंत कुठं होते अशा पद्धतीचा संताप देखील प्रशासनाविरोधात व्यक्त केला होता. आता एक पत्र देखील प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला अटक करावं अशा आशयाचं दिलं होतं आणि त्यानंतर आता हे शिष्टमंडळ जे आहे ते बच्चू कडूंच्या भेटीसाठी या ठिकाणी दाखल झालेलं आहे. नागपूर पोलीस आयुक्त, मंत्री आशिष जयस्वाल सोबतच पंकज भोयर हे बच्चू कडूंच्या भेटीसाठी या ठिकाणी दाखल जे आहेत ते झालेले आहेत. चर्चा जी आहे ते आता या ठिकाणी केली जाणार आहे.
हॅलो, थोडं शांत बसा रे, थोडं शांत आहे. तिकडे
नेमकी कशासाठी कशा संदर्भात विषयाला घेऊन संपूर्ण
काय थोबाड पाहायला आले का रे तुम्ही? हो परदेशी, बसा तिथं. कमाल आहे तुमची.
एक तर तुमचा कलेक्टर 3 दिवस आला नाही. तुम्ही सांगितलं असेल जाऊ नको, हा भाग अलग आहे, पण कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून कलेक्टरने किमान एक व्हिजिट दिली पाहिजे. तुम्ही सांगितलं असेल तर गोष्ट अलग आहे, पण एवढा प्रोटोकॉल जर कलेक्टर पाहत नसेल तर चांगलं नाही आहे. तुम्ही 4 वाजता येत आहे, तुमचा कोर्टाचा आदेश पहिले येतो, मग नंतर तुम्ही येता आम्हाला समजायला. तुम्ही आम्ही काय राष्ट्रद्रोही आहे का तुम्ही?
जेव्हा मेसेज मिळाला पहिलं फ्लाईट पकडून आपण त्या ठिकाणी आलो.
अहो तुम्ही भुयार साहेब, तुमचा तो कुठे गेला रे? SDO यांची मॅडम कुठे गेली? त्या मॅडमने बोलावं. तुम्ही थोडं बाजूला व्हा, चला, कोणी काही करणार नाही इथं. वा मागं वा, चला वा मागं. त्यांनी सांगितलं का साहेब 4:30 वाजता सांगितलं दोनही मंत्री महोदय एअरपोर्टला आलेले आहे, अर्ध्या तासात पोहोचत. एअरपोर्ट इथून जास्तीत जास्त काहीतरी 15-20 मिनिटाचा विषय आहे. तर आम्हाला काय गैरसमज आहे का तुम्ही बरोबर तुम्हाला माहित होतं कोर्टाचा आदेश, ते येणार, कोर्टाचा आदेश पहिले जाऊ देऊन मग आम्ही येऊ. तर शेतकऱ्यासोबत असं राजकारण राज्यकर्त्यांनी करू नये एवढंच म्हणायचं आहे.
भाऊ, जसा आदेश झाला आम्हाला की आपण आंदोलनकर्त्यांसोबत बच्चू भाऊंसोबत भेटायला गेलं पाहिजे, 2:05 आम्हाला कळवण्यात आलं. मी मुंबईला होतो, आशिष भाऊ पुण्याला होते. त्यांना 2:40चं विमान मिळालं पुण्यावरून. आपलं मुंबई ते नागपूर हे 2:40चं विमान बंद झालं, म्हणून मला 4:35चं विमान घ्यायला लागलं. म्हणून मी 5:30 वाजता टेक ऑफ घेतला. मी 3:45 वाजता लँड झालो आणि 7 वाजता या ठिकाणी आलो. आमची
आम्ही संभ्रमात का आहे तर त्या SDO मॅडमने आम्हाला काय सांगितलं अर्ध्या तासात, तिनं सांगितलं विषय नव्हता.
त्यांना
त्यांनी काय सांगितलं का दोनही मंत्री आता एअरपोर्टला आलेले आहे.
नाही, असं नाही सांगू शकत, मी आलोच नव्हतं कसं.
त्या SDO madam कुठे बोलत असेल?
त्या भाऊ 4:30 वाजता लँड झाले, 5 वाजता, परंतु माझ्यामुळे ते थांबले होते, त्याच्यामुळे त्यांना कन्फ्युजन झालं की दोन्ही मंत्री आले.
ठीक आहे. आता माझं एक दुसरा एक तर काय होतं, आम्ही रेल्वे रोखाने गेलोय तर लगेच तुमचे फोन येते, थांबा आम्ही मंत्री महोदय आम्ही चर्चा करू. आम्ही शांत बसलो का पुन्हा तुम्ही, आम्ही जेल भरायला लागलो तर लगेच तुम्ही आले.
म्हणजे 6 वाजता तुम्ही सांगा, 4:30 वाजता आम्ही वाट पाहिली, 4 वाजता तुम्ही येणार, तुम्हाला कन्फर्म करूनच विचारलं, सगळं झालं. तुम्ही 4:30 पर्यंत वाट पाहायला आले नाही, कोर्टाचा आदेश आला, मग तरी तुम्ही यायला पाहिजे होतं का नाही? मग आम्ही जेल भरवले निघालो, लगेच तुम्ही येत आहे. काय चालू काय ते बरोबर नाही. कसं आहे, आम्ही काही घरच्यासाठी आंदोलन करत नाहीये. हे तुम्ही बोलले होते, तुम्हीच कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, तुम्हीच 20% बोनस देणार होते MSPच्या, 20% बोनस तर दिलंच नाही तुम्ही, उलट खरेदी सुरू केली नाही, तुम्हालाही माहित आहे. साध्या खरेद्या सुरू झाल्या नाही. मागच्या वर्षी ऑक्टोबरच्या पहिल्या हप्त्यात खरेद्या सुरू झाल्या. आता तुम्ही काय ठोस निर्णय घेणार ते सांगा, म्हणजे तुम्ही काय घेऊन आले काय नाही आमच्या आंदोलनाबाबत.
आम्हाला पंकज भाऊनी सांगितल्यानुसार निरोप आल्याबरोबर आम्ही दोघे आलो. मला असं कळलं की आपली मागणी होती की सहकार म्हणजे माझ्यासोबत सहकार विभागाचे राज्यमंत्री कोणाचे तरी असावे, कारण की आपल्या कर्जमाफीचा विषय फक्त एवढाच आहे की काल जी बैठक आयोजित केली होती त्याच्यात आपण येणार होते असं कळलं होतं, परंतु नंतर ती बैठक आपल्याला आंदोलन सोडून येणं शक्य नव्हतं. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि बावनकुळे साहेबांनी दोघांनी आमच्याशी चर्चा केली आणि आपल्या शासनाच्या वतीने आपल्याला विनंती केली की आपले खूप मोठ्या प्रमाणामध्ये विषय आहे, एक दोन विषय नाही. आपल्या निवेदनामध्ये काल जी बैठक झाली होती त्यावेळेस नोटिसेस निघाले होते आणि सर्व विभागाच्या सचिवांनी सर्व मंत्र्यांना त्या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं. काल सर्व तयारी झाली होती. परंतु आज आम्ही शासनाच्या वतीने आपल्याला नम्रपणे आपल्याला आणि सर्व शेतकऱ्याला विनंती करत आहोत की आपण जे विषय घेतलेले आहेत त्या विषयावर जेवढे निर्णय घ्यायचे आहेत त्या सर्व निर्णयासाठी आपण सरकारशी चर्चेला वेळ द्यावी. आपल्या सर्व विषयावर चर्चा करून राज्य सरकारच्या
मला हे जरा थांबा, हा काही हिंदी चित्रपट नाही, काय नाही, सगळ्या योगायोगाच्या गोष्टी घडायला लागल्या. म्हणजे 12 वाजता शेतकरी रेल्वे रोडावर गेले, लगेच तुमचा निरोप आला की तुम्हाला बैठकीचं निमंत्रण देण्यासाठी म्हणून 4 वाजेपर्यंत 2 मंत्री येत आहेत. आणि मग ते शेतकरी आम्ही मागे बोलवून घेतले. आणि तुम्हाला पक्क माहिती होतं की कोर्टानं निर्णय घेतलेले, ऑर्डर कधी झाल्या सकाळी, सरकारला पक्क माहिती होतं की कोर्टानं काय ऑर्डर दिली आहे आणि कोर्टाच्या कानात कोण सांगितलं हेही आम्हाला माहिती आहे. चेष्टा चालू आहे का आमची? आम्हाला चेष्टा चालू का चेष्टाच करणार असाल तर एकदा होऊन जाऊ दे काय व्हायचं ते. हे बरोबर नाही. पण आम्हाला 5:58 ऑर्डर मिळते कोर्टाची, 6 वाजता मैदान खाली करा म्हणून. ह्या योगायोगाच्या गोष्टी नाही आहेत. प्रशासन तुम्ही चालवताय, तुमच्या पोलीस अधिकाऱ्यांना विचारा की किती वाजता आम्हाला ऑर्डर दिली. आणि
हॅलो
हॅलो हॅलो, चेष्टा चालू आहे का शेतकऱ्यांची? हे बरोबर नाही. म्हणजे याच्या पाठीमागे सरकारचा असा डाव होता की शेतकऱ्यांनी आक्रमक व्हावं, कायदा हातात यावा, त्यांच्यावर गुन्हे दाखल करता यावेत आणि हे आंदोलन चिरडावं असा डाव होता सरकारचा, असं माझं स्पष्ट मत आहे. आणि आता सुद्धा तुम्ही चर्चेला तयार व्हा म्हणून सांगायला आलाय, कधी बैठक आहे हे सांगतच नाही. आहे तुमच्याकडे काय तारीख वेळी माहिती आहे? ते माहितच नाही. कधी बैठक आहे हेही माहित नाही यांना. मग काय चर्चा करायची, कुणावर करायची? मीटिंगची तारीख माहित आहे का साहेब आपल्याला? सांगा.
आपल्या भावना आम्ही समजू शकतो साहेब. आपण दिलेला निरोप, त्याच्यानंतर झालेला वेळ आणि आता अशी आलेली परिस्थिती, परंतु सरकारच्या वतीनं आपल्याला नम्र विनंती करायला आलो का आपण चर्चा करावी. सरकार देखील आपल्यासोबत चर्चा करायला तयार आहे. चर्चेच्या माध्यमातून काहीतरी चांगला मार्ग त्या ठिकाणी निघेल. आपण म्हणाल, आपण वेळ द्यावी, त्यावेळेस आपण त्या ठिकाणी सरकारसोबत चर्चा.
साहेब, माझं काय मत आहे का, किमान आम्हाला असं सांगा, आता मुख्यमंत्र्यांशी तुम्ही बोला का कर्जमुक्तीबाबत तुम्ही किमान हो आहे का नाही आहे, एवढं बोला सांगा ना. चालतंय ना, चर्चा मीटिंग सोडून द्या, चालतंय, लावा ना फोन तुम्ही.
कर्जमुक्तीचं काय करणार आहे एवढं सांगा.
आमची अशी विनंती आहे की आपण मान्य मुख्यमंत्री महोदयांसोबत, कारण विषय आपला एक नाही, अनेक विषय आपल्या निवेदनामध्ये आहे. मी सरकारच्या वतीनं आपल्याला विनंती करतो की आपण मान्य मुख्यमंत्री महोदयासोबतच याचा तोडगा काढावा. निश्चितपणे काहीतरी तोडगा निघेल.
महान्य महोदय, ए अरे ऐक रे राजा, हे बघा, आपण एक जबाबदार मंत्री आहात, सरकारच्या वतीनं आंदोलकांशी बोलण्यासाठी आलेला आहात. आमचा असा समज आहे की आमच्या मागण्यांची आपल्याला कल्पना सरकारने दिली आहे आणि याच्यावर काय करणार हा निरोप घेऊन तुम्ही आलेला आहात. तो जर आलेला असेल तरच त्या चर्चेला अर्थ आहे. आणि म्हणून बच्चू भाऊ बरोबर म्हटले, बाकी मागण्यांवर चर्चा होईल, पण कर्जमाफी करणार का या एका मागणीबाबत आम्हाला सांगा. जर चुकून, थांबा जरा, जर चुकून तुमची चर्चा याबाबत झाली नसेल तर आम्ही आपल्याला सांगतोय, आपण अत्यंत हॉटलाईनवर मुख्यमंत्री महोदयांशी बोला, कर्जमाफी करणार का एवढ्या प्रश्नाचं उत्तर द्या, तरच चर्चेला पुढे अर्थ आहे.
बाकी 22 चर्चेबाबत आपण मीटिंग घेऊ. याचा SR1 no सांगा, संपला विषय.
आज माननीय प्रधानमंत्री महोदय मुंबईमध्ये आहेत, म्हणून आपणास विनंती करायला आलो की आपण थेट माननीय मुख्यमंत्री महोदयांसोबत सर्व विषयांवर चर्चा करावी अशी आपल्यास विनंती.
प्रधानमंत्री असताना फोनवर बोलता नाही येत का? आपण राज्यमंत्री आहे, सहकार मंत्री आहे. हा ना, मग तेवढंच माझं काय मत आहे, तुम्ही सीएम साहेबांशी बोला ना फक्त, का असे आम्ही भेटायला आलो आहे. माझं काय मत आहे, थोडं थांब रे, हे साधी गोष्ट आहे, एकदम सिंपल गोष्ट आहे. आमचं काय मत आहे का आम्ही इतके दिवसाचं आंदोलन करतोय, 8 महिन्यापासून आंदोलन करतोय, रायगडला केलं, 8 दिवस आपण अन्नत्याग आंदोलन केलंय आणि नंतर पैदल आपण दिंडी काढली, आता हे आंदोलन सुरू आहे. ते सर्व आंदोलन 8 महिन्यापासून होत आहे. हे आताच चाललं का आम्ही तर बिलकुल नाही. माझं काय मत आहे की तुम्ही सीएम साहेबांशी फोनवरून बोलले पाहिजे का असं असं आम्ही भेटीला आलो. आता तुम्ही सीएम साहेब तिकडून विचारून आले का परस्पर आले आम्हाला माहित नाही, पण सीएम साहेबांना जर विचारून आले असेल आणि सरकारचे प्रतिनिधी म्हणून आले असेल, एवढा राईट तर तुमचा आहे का नाही? सीएम साहेब तुमचा फोन उचलणार नाही का? पीएम साहेब असताना फोनच उचलणार नाही असं काही आहे का? आशिषजी तुम्ही सांगा ना. तुम्ही फोन करायची पण तसदी घेत नसाल तर मग कसं करावं आपण? काय अर्थ आहे? ते फोन तर लावा ना तुम्ही.
बच्चू भाऊ, तुमच्या भावना समजू शकतो आणि आम्ही सरकारने सांगण्यावरून त्या ठिकाणी आलो. सरकारने माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सूचना केल्यावर त्या ठिकाणी आलो. माननीय मुख्यमंत्री महोदयांचा निरोप आहे की आपण चर्चेसाठी यावं आणि निश्चित त्याच्यावर तोडगा येतो, म्हणून ती विनंती करण्याकरता सरकारच्या वतीने या ठिकाणी आलो.
काय चर्चा करायला काही हरकत नाही, आम्ही चर्चेला तयार होतो बाकी मुद्द्याबाबत. आम्ही नाही म्हटलं का, फक्त एकच मुद्द्याबाबत फक्त फोनवर विचारत घरी आमच्या आंदोलकाची अशी अशी मागणी आहे. तुम्ही मला वाटतं इतकं काही तुम्हाला काही फडणवीस साहेब रागवणार का? फोन फोन करताय का काय विचारताय तुम्ही? एवढं भीता कसं हेच समजत नाही मला. नाही भेटेल तिकीट पुढच्या वेळेस काय फरक पडतो आमच्या पक्षानं लढू. पण ते फोनवर आहे, आमचे मंत्री महोदय फोन करायला सीएम ला घाबरत असेल तर मग तुमचा येण्याचा आशीष हात लगाव शोर. पण तुम्ही फोन लावायला काय हरकत आहे? एक फोन तर लावा ना तुम्ही.
बच्चू भाऊ, तुम्हाला माहित आहे मी चळवळीचा कार्यकर्ता आहे, तिकीटचा काही विषय नाही, मी अपक्ष निवडून आलो आहे तुमच्यासारखं. आणि तुम्ही निवडून आले त्यांना मी निवडून आलो, आपण पब्लिकचे नेते आहोत. प्रश्न तो नाही आहे. प्रश्न असा आहे की जे निरोप आहे ते आम्ही तुम्हाला दिलं, तुमचा निरोपही आम्ही कन्वे करतो. आणि एक मिनिट ऐकून घ्या, ठीक आहे. आता असं आहे की प्रयत्न करतो आम्ही, तो प्रश्न नाही आहे. परंतु आता आम्हाला जे निरोप आला होता की मला वाटतं बावनकुळे साहेबांची तुमची काही चर्चा झाली होती.
हे बघा साहेब, परिस्थिती थोडीशी आपण जरा कृपा करून आमची समजून घ्या. काही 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 आता तुम्ही आम्हाला निरोप घेऊन आले, मग आमचा निरोप तुम्ही घेऊन जाणार, याच्यासाठीचा वेळ आत्ताचा संपलेला आहे. कारण न्यायालयाचा आदेश आहे आम्हाला, आता आम्ही अटक करून घ्यायला आलेलो आहे. आता तुम्ही आले म्हणून थांबलो, नाही तर जेलमध्ये गेलो असतो आतापर्यंत. मग आता तुमचा आदर आम्ही ठेवला, जेलमध्ये जाण्यापूर्वी थांबलो, त्यामुळे ही वेगळी परिस्थिती आहे. आपल्याला खूप सस्टेन असा वेळ शिल्लक नाही आहे. त्यामुळे तुम्ही निरोप घेऊन जाणार, मग उद्या देणार, मग तोपर्यंत आम्ही कुठे बसायचं ते तरी सांगा. आम्ही जेलमध्ये बसतो, तुम्ही येणार का जेलमध्ये निरोप घेऊन? सोय करा आमची जेलमध्ये सर्वांची, आमच्या सर्वांची. पण एकटे बच्चूभाऊ, राजू शेट्टी, अजित नवले जाणार नाही, सगळे जेलमध्ये जाणार. सगळ्यांना जेलमध्येची सोय करा आणि मग निरोपाची देवाणघेवाण करत बसा, आमचं म्हणणं ते आहे. त्यामुळे तसं व्हायचं नसेल तर बच्चूभाऊ आणि राजू शेट्टी साहेब जे म्हणाले, आपण साईडच्या एखाद्या केबिनमध्ये जा, मुख्यमंत्री साहेबांशी बोला, कर्जमाफी करणार का आणि तुमची योग्य वेळ कोणती तेवढं फक्त आम्हाला सांगा, म्हणजे आपल्याला बाकी मुद्द्यांवर चर्चा करता येऊ शकेल.
नाही नाही, मंत्री महोदय, मी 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 एक तांत्रिक प्रश्न विचारतो. नाही नाही, मी एक तांत्रिक प्रश्न विचारतो. अजित भाई 2 मिनिट, मी एक तांत्रिक प्रश्न विचारतो. तुम्ही 4 दिवसावर बैठक लावली आणि 4 दिवसात निवडणुकीची आचारसंहिता जाहीर झाली, तर मग त्याचे आउटपुट काय राहणार आहे? हा महत्वाचा भाग आहे. म्हणून काही नाही, आम्ही बच्चू भाऊनी किंवा राजूनी किंवा अजित नवलेने आपल्याला सांगितलं की आम्ही बाकी मुद्द्यासाठी ठीक आहे, आम्ही आज बोलत आज खरा. आणि तुम्हाला जेव्हा आंदोलनाची नोटीस दिली तेव्हा हा प्राईम मुद्दा होता ना, आपल्याला माहित आहे. त्यामुळे हे सगळे संभाव्य धोके आहेत. आणि दुसरं असं नाही नाही, एक बच्चू भाऊ हे काही बोलले आपल्याशी तर कॅबिनेटला हे असतात का राज्यमंत्री? नसते. मग आमचा निर्णय कसा होणार? आमचा निर्णय कसा होणार? हा निर्णय मुख्यमंत्र्याशी बोलून. आणि माझं हे म्हणणं आहे, आंदोलनाची नोटीस आधीच दिली, ग्राउंडची नोटीस आधीच दिली, पंतप्रधानाचा कार्यक्रम नंतर ठरला, मग आम्ही बसणार होतो, तुम्हाला माहित होतं पंतप्रधान येणार आहे हे माहित होतं. आदल्या दिवशी तर तुम्ही काल तर तसं सुचवता येत होतं आणि आमचं आंदोलन सुरू व्हायच्या वेळेला तुम्ही म्हणता चर्चेला या, कसं शक्य आहे? म्हणजे कशा परीने ते व्हायबल आहे मला सांगा ना. त्याच्या आदल्या दिवशी नंतरच्या दिवशी काही तर झालं असतं ना.
सर, मंत्री महोदय, काल आपण आम्हाला चर्चेला बोलवत होतात, काल आमचा आंदोलनाचा कार्यक्रम होतो, मग कालच्या बैठकीच्या अजेंड्यामध्ये तुमचा कर्जमाफी देण्याबद्दलचं धोरण घेतलेलं होतं का नाही? जर काल आलो असतो तर तुम्ही कर्जमाफीला हो म्हणले असते का नाही म्हणले असते? याचा अर्थ कालची बैठक ही काय आमच्या प्रश्नाचा तोडगा म्हणून नव्हती, आमच्या आंदोलनाबद्दल दडपण्यासाठी होती. त्यामुळे या ठिकाणी आमचे नेते जे विनंती करतायत की आपण मुख्यमंत्री आणि कर्जमाफी हा आमचा अजेंडा नाही, तुमच्या निवडणूक जाहीरनाम्यातली गोष्ट आहे, तुम्ही जाहीर केलेली गोष्ट आहे, तुमची जबाबदारी आहे आणि त्यामुळं आम्ही फक्त तुम्हीच सांगितलेलं करा हे सांगण्याकरता इथं आलेलो आहे. तर त्याच्याबद्दल आम्हाला जेलमध्ये टाकायची तयारी आहे असं नाही चालणार ना.
भाऊ, पुन्हा सांगतो, आता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे बरोबर आहे का राज्यमंत्र्यांना कॅबिनेटमध्ये बसायचा अधिकार नाही आहे, म्हणून आम्ही फक्त निरोप घेऊन आणि सरकारची विनंती घेऊन तुमच्यापर्यंत आलो आहे का आपण मुख्यमंत्री महोदयांसोबत आणि कॅबिनेट मंत्री महोदयांसोबत बसावं आणि लवकरात लवकर त्याच्यावर निर्णय होईल, आपण त्यांच्यासोबत चर्चा करावी एवढी विनंती तुम्हाला करतो.
आता तुम्ही दोघांनी ठरवलं आहे का आम्ही मुख्यमंत्र्यांना फोन करणार नाही, बरोबर ना? नाही, भेट घालायची आम्हाला काही चेहरा पाहायची आवड नाही आहे. मुख्यमंत्र्याचा चेहराची पाहायची काही आमची काही हे नाही आहे. तुम्ही फोन लावा, फोन लावून काय म्हणते सांगा, स्पीकर करा. माग बरेचदा फोनवरून चर्चा झाली आहे मुख्यमंत्र्यांसोबत. फोन लावून येणार का तिकडेच जाणार आहे? हा, या मग फोन आम्हाला सांगा.